नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं आपल्याला एखादी व्यक्ती किंवा तीच व्यक्ती अनेक वेळा आवडते. मग आपल्याला तेव्हा हे जाणून घ्यायचं असतं की त्या व्यक्तीला तिच्या मनात आपल्याबद्दल काय भावना असतील किंवा त्या व्यक्तीला आपण आवडतो का नाही की किंवा मुलगी हसली की फसली असं मुलींचं मन जाणून घेण्यासाठी तुम्हीही तोच फॉर्म्युला वापरत आहात का? मुलगी हसली की फसली का? तसे जर असेल तर ते मनातून हटवा मित्रांनो. नवीन ज्ञान मिळवण्यासाठी सज्ज व्हा आणि एखादी मुलगी तुमच्याबद्दल काय विचार करते हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तर तिच्या स्मित हास्यावरून नजर काढून टाका आणि नवीन तंत्रा तंत्राचा वापर करून जाणून घ्या की मुलगी कशी इम्प्रेस होते. तर मित्रांनो, ती कोणते असे इशारे देते की ज्यावरून तुम्ही समजू शकता की ती तुमच्यावरती फुल फिदा आहे किंवा ती तुम्हाला पसंत करते. मित्रांनो बघा, का बऱ्याच वेळा असं होतं की प्रथम बोलायला सुरुवात करते. बघा, जी मुलगी तुम्हाला पसंत करते ती स्वतःहून तुम्हाला बोलायला सुरुवात करते. व्हॉट्सअपवर विनोदी इमोजी पाठवणे, जर मुलीला निमित्त सापडलं तर तुमच्याशी बोलण्याचं निमित्त शोधतच असते. तर याचा अर्थ असा आहे की ती तिचं तुम तुमचं लक्ष तिच्याकडे तिला हवं आहे. त्यामुळे कधीच मागे राहू नका आणि त्यांचा विचार समजून घेतल्यानंतर त्यांच्याशी अधिक बोलू बोलू लागा. नंबर दोन, तिला सर्व काही आठवते. बहुतेक मुली तारखा विसरत नाहीत हे सर्वांनाच माहीत असेल. तिच्या आवडीच्या मुलाशी संबंधित असेल तर ती अजिबात नाही. त्याच्याशी संबंधित जवळजवळ सर्व काही तिला आठवतं. यासाठी डायरी सांभाळण्याची देखील तिला गरज नसते, त्यांना गरज नसते. आणि हीच मुलींनी लपवलेली प्रतिभा त्यांच्या मनात दडलेल्या भावना आहेत. मित्रांनो, स्पर्श स्पर्श करण्यासाठी ती निमित्त शोधत असते. असं असेल तर समजू नका की आपल्याला मॉइश्चरायझर क्रीमने आश्चर्य आहे, असं काही नसतं. मित्रांनो, तुमच्यासोबत आरामदायक आहे, तुम्हाला स्पर्श करून ती व्यक्त करते. त्यामुळे तिने बोलताना किंवा हसताना तुमची पाठ थोपाटली किंवा तुमचा हात धरला तर तिला तुम्ही आवडता हे स्पष्ट होते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.